बिग बॉस मराठीच्या आजच्या नॉमिनेशन स्पेशल भागात स्पर्धकांना तोफेच्या तोंडी जायचं होतं. त्यात अंकिता, योगिता, वर्षा उसगावकर, पुरुषोत्तम, धनंजय आणि सूरज यांना घरातल्या सदस्यांनी मिळून नॉमिनेट केलं. पहिल्या ग्रुपमध्ये अंकिता, निक्की आणि अभिजित होते. यांना अरबाज आणि जान्हवीनं तोफेच्या तोंडी देऊन अंकिताला नॉमिनेट केलं. दुसरा ग्रुप आर्या, योगिता आणि जान्हवी होता. अरबाज आणि वैभवनं या तिघींपैकी योगिताला नॉमिनेट केलं. पुरुषोत्तम, निखिल, वैभव यांच्यामधून अरबाज आणि आर्यानं पुरुषोत्तम यांना नॉमिनेट केलं. अरबाज, घनश्याम, वर्षाताई यांच्यामधून वैभव आणि निक्कीनं वर्षाताईंना नॉमिनेट केलं. सूरज, इरिना, धनंजय, पंढरीनाथ यांच्यामधून अरबाजनं पंढरीनाथ, वैभवनं सूरज, निक्कीनं धनंजय यांना तर जान्हवीनं सूरजला आणि शेवट घनश्यामनं धनंजय यांना दोन वेळा तोफेच्या तोंडी दिल्यामुळं आणि सूरजला दोन वेळा तोफेच्या तोंडी गेल्यामुळं नॉमिनेट करण्यात आलं. यापैकी तुमचा आवडत्या सदस्याला वाचवण्यासाठी तुम्ही जिओ सिनेमा ॲपवर जाऊन त्यांना वोट करून वाचवू शकता. तर तुम्ही कोणाला सेव्ह करणार? आजच्या नॉमिनेशन प्रक्रियेबाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.